नमस्कार, माझे नाव अर्चना. DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता स्कूलसुद्धा चालू झालेली आहे, म्हणून मुलांच्या टिफिनसाठी म्हणून मी काही गव्हाच्या रेसिपीज तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर आज आपण मस्त अशी matari बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अशा पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे एक वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्यानंतर दुसरी एक वाटी, अशा पद्धतीने मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण का वापरलेलं आहे की कोणाकोणाला जास्त मैदा वगैरे आवडत नाही म्हणून गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने ओवा क्रश करायचा आहे आणि जी मेथी असते कस्तूर मेथी ती यामध्ये टाकायची आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या या मटरीला छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि कलौंजी आहे ना ते टाकायचे आहेत तर थोडेसे. तर 1 चमचा तुम्ही बघू शकता, हे 1 चमचा तूप मी घट्ट असलेले 1 चमचा तूप यामध्ये टाकलेलं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कसं असतं, छान मिक्स करून घेतलात ना तुम्ही पिठाला जास्त छान तूप लावून घेतलात ना तर आपली matari छान होते. तर यामध्ये मी रवा टाकायचा विसरले होते, तर 1 चमचा रवा टाकायचा आहे आणि हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हातात घेतला तर पिठाचा गोळा होत आहे. तर आपल्या पिठाला छान मोहन लागलेलं आहे. तर पाणी टाकून हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मी पीठ छान मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण पीठ करायचं नाही आणि याला एक 10 मिनटं आपण झाकून ठेवून देणार आहे मुरण्यासाठी. तर पीठ आपलं मुरत आहे तोपर्यंत आपल्याला एक साठा तयार करून घ्यायचा आहे की यामध्ये मी गव्हाचंच पीठ टाकलेलं आहे 2 चमचे आणि 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीचा हा साठा करून घेतलेला आहे आपल्याला. आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पीठ छान मुरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, आता आपण चपातीचे जसे ओंडे करतो ना तशा पद्धतीने हे ओंडे करून घ्यायचे आहेत आणि या ओंड्याचे आपल्याला पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि ही लाटी लाटून घ्यायची आहे. आपल्याला जास्त जाडसर लाटी लाटायची नाही आहे, पातळ अशी ही लाटी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पातळ लाटी लाटलेली आहे आणि जे आपण साठा तयार केलेला होता गव्हाच्या पिठाचा आणि तुपाचा तो याच्यावरती लावायचा आहे आणि अशा पद्धतीने रोल करत आपल्याला हे रोल करून घ्यायचं आहे टाईट आणि हे थोडंसं अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे चाकूच्या साहाय्याने कट करून आपल्याला हे छोट्या छोट्या matari तयार करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि या मटऱ्या आपल्याला करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, नंतर आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने या थोड्याशा मोठ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ह्या मटऱ्या अशा पद्धतीने लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामुळे काय होतात, जे मध्ये छान लेहर असतात ना ते अशा मस्त होतात आणि मटरी दिसायलासुद्धा छान दिसते. तर अशा पद्धतीने मी हे थोड्याशा लाटून घेत आहे. तर अशाच पद्धतीने या सर्व मी मटऱ्या आता तुम्ही बघू शकता करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या मटऱ्या सर्व तयार झालेल्या आहेत. आता आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे आणि यामध्ये मीडियम तेलामध्ये या मटऱ्या आपल्याला टाकायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मटरी टाकल्यानंतर याचे जे लेहर्स आहेत ते की किती छान अशा दिसत आहेत बघा, किती छान असे या झालेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, थोड्या वेळाने ह्या मटऱ्या अशा पलटी करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला या मटऱ्या जास्त लाल न करता थोड्याशा मंद आचेवरच या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता याच्या लहर किती छान सुटलेली आहेत, दिसायला पण ही छान दिसते मटरी. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी ही मटरी छान तळून घेत आहे आलटून पलटून. तर अशा पद्धतीने ही मटरी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर याला जास्त ब्राऊन करायचं नाही आहे, आपल्याला थोडंसं हेच करायचं आहे. तर अशाच पद्धतीने दुसरा बॅचसुद्धा मी यामध्ये टाकून देत आहे. याचेसुद्धा तुम्ही बघू शकता याचे लहरसुद्धा किती छान फुटलेले आहेत आणि ही सुद्धा मटरी मी छान तळून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने या सर्व मटऱ्या मी मस्त अशा तळून घेणार आहेत आणि आपण फक्त 2 वाटीमध्ये ही मटरी तयार करणार आहोत. खूप सारी मटरी तयार होते. तर ही गव्हाच्या पिठाची मटरी तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान होते, मस्त होते आणि टेस्टला तर एकदम भारी लागते. आणि आता पावसाळासुद्धा चालू आहे, टिफिनसुद्धा स्कूलसुद्धा चालू झालेले आहेत, तर मुलांच्या टिफिनसाठी अशी हेल्दी गव्हाची मटरी तुम्ही देऊ शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते बघा किती छान ही मटरी तयार झालेली आहे, लहरसुद्धा किती छान सुटलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला एक मटरी दाखवते किती छान झालेली आहे. एक तोडूनसुद्धा दाखवते मटरी मी तुम्हाला, बघा याचा आवाज किती मस्त आहे.
आणि याला लहरसुद्धा किती पडलेले आहेत बघा. हे बघा किती छान कुरकुरीत झालेले आहे. याच्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती क्रिस्पी आणि कुरकुरीत ही मटरी तयार झालेली आहे. आणि मुलांच्या टिफिनमध्येही तुम्ही क्रिस्पी आणि कुरकुरीत मटरी देऊ शकता. ही बघा किती मस्त झालेली आहे, एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर अशा जर छान छान रेसिपीज माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.